नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज दीड दिवसाचे गणपती विसर्जन आहे, तर बहिणीचं गणपती विसर्जनासाठी आम्ही आलेलो आहोत भोगावती नदीमध्ये. म्हणजे पेणमधील आमच्या पेण बोरगाव रोडमध्ये जी भोगावती नदी आहे तिथे आलेलो आहोत. पण खूपच चिकट झालेलं आहे, पाणी पण खूप नदीला आहे. इथे हा आमच्या माहेरचं माझ्या दत्त मंदिर आहे, तर इथे आलेलो आहोत. पण हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. गौरा जय देव. उच्चारी रघुतिलक रामदासांतरी जय देव जय देव जय वाळू कर्पूर गौरा जय देव. अठ्ठावीस विटेवरी उभा वामन रखमाई दिवसे शोभा पुंडलिकच्या बन लेखा चरणी वाहे भीमा उदरी जगा जय देव जय देव जय रंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय. कंठीवर कंठी कासे पितांबर कस्तूर ललाटी देवसुर नित्य गरुड हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय देव जय देव जय देव जय. श्रीराम माधवं गोपिका जानकी नायकम. ठेव राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
तुझा घडावा, तुझे कारणी माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंत, रघुनायका मागणे हेचे आता. कपी तो उडाला समुद्र उलटोनी लंकेशी गेला, लंकेशी जाऊनी विचार केला, नमस्कार माझा तया मारुती. जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा.
राघवाचा
ते करू गणपती विद्यादयाचा वारुणी बुद्धिमती दे आराध्य चिंता क्लेश दरिद्र दुःख
मोरेश्वरा. अवघे देशांतरा पाठवी.
हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता
भूतोषी.
हे मन जाय माझे त्या त्या
तुझे निजरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी
तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती
मोरया. ए चिकट असेल तर नका हे करू.
थांब, पुढे नको जाऊ.
संरक्षण. ओ इकडे बघ, हे बघ, याचा आळस बघ, त्याला आळस आलाय आता, हे बघ, आताच उठलाय.
काय पाहिजे तुला अजून देऊ?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार, गणपती बाप्पाचा जय जयकार. इतना बरा आहे बाबा, तिथनं टेन्शनच आहे ना आपला पण. इकडनंच बोला आणा, पडल्यापासून टेन्शन भीती वाटते. ते पाणी बघ कसला भरलाय.
उड्या टाकायच्या.
हं, उड्या टाकायच्या. पोहता येत असेल तर उडी टाकायची.
इथले इथं बुडू.
हे यार, खाली नको येऊ.
सुपारी आणि पान तसंच ठेवा. बाबांचा फोन माझ्याकडे. मामा, तुमचा फोन खिशात आहे काय?
ए तो मनीष राणू काढतो, राणू काढतो. ओ ओ तो फोन काढा संदीप भाऊंचा.
संदीप मामांचा फोन काढा.
ओ संदीप भाऊंचा फोन काढा.
संदीप मामांचा फोन काढा.
मनीष-
एक
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार, जय जयकार. जाईल तो, वाहे- हे हे होईल.
ओ कंठी आणि हे काढ. असती असती.
बाप्पा चालले चाल. बोला गाणं. ए गाणं येते ना?
आवाज नाही चांगली.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
हो बाकी राहू दे. हार पण द्यायचं का?
ओ असती, ओ असती,
पाणी भरा पूर्ण, पाणी भरा पूर्ण.
भाऊ बाद झालं, या इथे जाईल ते इथे.
या
हा
मामा मामा
असती हो.
सावकाश.
काय हो बाबा,
काय
हा पाणी
कलश कुठे?
काय आहे मामा?
हो हे टाकायचं
जाओ मामा,
काय आहे आता? काय नाही खाऊ. <laughs> ए तो बघते बघ. ओ ओ काय हो, इकडे बघा. हा काय बघते बघा, त्याला बघा. इकडे बघा, याला काय झालं? इकडे बघा, ह्याचं लक्ष कुठे आहे बघा.
काय बघतोय?
हे पोत चांगली दे साडी दे.
अशा प्रकारे छान पद्धतीने गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे भोगावती नदीमध्ये. तर आता घरी निघालेलो आहोत. कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. अजून आमचाही गणपती बाप्पा नक्की पहा. दिवस अजून बरेच व्हिडिओ येणार आहेत.
मम्मा आता मी बाईकवर जाणार आहे.
हा.
Bye bye.
हा.
चला.
चला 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 चला. चिंबोरा हवं हवं. मी काय
भाऊ, ह्यांनी इथंच घर बांधलं भाऊ.
त्याला घर त्याचाच आहे तो.
हे यांचा बहीण
कोणाचा? बहिणीचा?
त्याचाच आहे तो, याच्या बहिणीचा नाही हो. हा, याच्या बहिणी चुलत बहिणीच्या पोरीचा हो. बहिणीची पोरगी
पण ब्राह्मण वाटत ना हो पण.
कोण मराठी आहे का आगरी आहे का आगरी? ते आग्रमचा नातू तो पोरगा.
याला काय हे ब्राह्मणाचं नाव आहे का याला शिवमला?
तो कोण
गणपती बाप्पाचं विसर्जन करून घरी आलेलो आहोत आता. तर चला, कसं वाटलं ब्लॉग? कोण ओवी?